नमस्कार, Spruha's Recipe आपलं स्वागत आहे. चला तर मग आज आपण एक पारंपरिक पदार्थ बनवणार आहोत, तो म्हणजे बेसन वडी.
चला तर मग बेसन वडीसाठी लागणारे साहित्य बघूया. इथे मी सात ते आठ हिरवी मिरची घेतलेली आहे, लसूण घेतलेला आहे, जिरे, फोडणीसाठी आपल्याला मोहरी आणि थोडीशी हळद लागणार आहे आणि कढीपत्ता घेतलेला आहे. तर हे सगळं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. कढीपत्ता आपल्याला टेस्ट येण्यासाठी वाटून घ्यायचा आहे त्यात, कारण आपण जेव्हा वडी थापतो तेव्हा त्या वडीमध्ये कढीपत्ता येतो, तर ते टाळण्यासाठी आपण हा कढीपत्ताही मिरची, लसूण आणि जिरेसोबत वाटून घेणार आहोत, जेणेकरून त्याचा छान फ्लेवर उतरेल. आणि हे बेसन वडी बनवण्यासाठी एक वाटी इथे पीठ घेतलेलं आहे डाळीचं. तर बघा अशा पद्धतीने हे वाटण बनवून तयार आहे. आता आपण फोडणीसाठी इथे मी कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तोपर्यंत आपण हे पीठ पाणी घालून मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून त्याच्या गुठळ्या बनत नाही. आपल्याला जेवढं पाणी बेसन शिजवताना घालायचं आहे तेवढं मी यात आधी ॲड करून घेतलेलं आहे, कारण जेव्हा आपण फोडणीनंतर पाणी घालतो तर ते बेसनमध्ये चांगलं ॲड होत नाही. तर इथे मी साधारण एक ग्लास पाणी हे घालून घेतलेलं आहे. चला तर मग आता आपलं हे तेल चांगलं तापलेलं आहे, फोडणी घालून घेऊया. हे वाटण हे आपल्याला छान परतवून द्यायचं आहे. जेव्हा अशी खमंग फोडणी बसते भाजीला, ती भाजीमध्ये वेगळीच टेस्ट येते, खाण्यालाही छान लागते. छान फोडणीचा सुगंध सुटला की आता आपण यात हळद घालून घेणार आहोत. थोडीशी मिक्स करून घेणार आहोत हे वाटणमध्ये. आणि आता आपण हे जे मिक्स केलेलं बेसन आहे ते आता आपण यात घालून घेणार आहोत. हे घालून घेतल्यानंतर आपल्याला हे एकसारखं गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे हे मिक्स करताना. चवीनुसार मी इथे मीठ घालून घेतलेलं आहे. आता मात्र उकळी येण्यासाठी आपल्याला थोडासा फुल गॅस करायचा आहे.
आणि एक
एकसारखं मिक्स करायचं आहे.
एकदम हे पारंपरिक रेसिपी आहे. आपल्याला कधी भाजीला काही नसलं तर आपण हे झटपट बनवू शकतो. तर बघा अशा पद्धतीने हे आता थोडंसं घट्टसर होत आहे. तर गॅस कमी करून आपण हे आता तीन ते चार मिनिट वाफवून घेणार आहे. तर बघा अशा पद्धतीने हे वाफवून तयार आहे.
तर इथे मी ताटाला तेल लावून ग्रीस करून घेतलेलं आहे. तर त्यात आता आपण हे बेसन घालून घेणार आहोत.
तर बघा आपण पाण्याचा हात घेऊनही हे एकसारखं पसरट करू शकतो. तुम्ही लाटण्याने स्प्रेड केलं तरी चालेल. एकसारखं आपल्याला सगळीकडे हे पसरवून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने मी हे पसरवून घेतलेलं आहे आणि त्यात हे सुके खोबऱ्याचा किस मी गार्निशिंगसाठी घालत आहे. थोडंसं थंड झालं की मग त्याच्या आपण वड्या पाडून घेणार आहोत. तर बघा इथे ह्या वड्या थोड्याशा थंड झालेल्या आहे. मी त्या कटही करून घेतलेल्या आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्या कट करू शकता. तर बघा तुम्ही बघू शकता किती छान एकसारखी ही वडी मस्त बनून तयार आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने ह्या आपल्या बेसन वड्या बनून तयार आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास नक्की कमेंट आणि लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.
Spruha's Recipe या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.